श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी प्रिय भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. स्वामी प्रिय भक्त हो, मराठी महिन्यांमधील शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन आणि त्यातील सर्वात शेवटचा सण म्हणजे होळी म्हणजेच हुताशनी पौर्णिमा येत्या पंचवीस तारखेला आहे. या दिवशी आपल्या आयुष्यातील जी काही संकटे, दुःख, समस्या आहेत या सर्वांचा या होळीच्या अग्नीमध्ये नाश व्हावा म्हणून आपण कोणत्या सेवा केल्या पाहिजेत,
काय उपाय केले पाहिजेत ते आपण आज पाहणार आहोत.
या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे आपण सर्वप्रथम सेवा करणार आहोत ती म्हणजे सत्यनारायणाची. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी सत्यनारायण का करावा आणि ही सत्यनारायणाची पूजा घरच्या घरी कशी करावी याचा व्हिडिओ मी तुम्हाला आधीच दिलेला आहे, त्याची लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आपल्याला या दिवशी सर्वप्रथम सत्यनारायणाची सेवा करायची आहे. आपण आजच्या घडीला पाहतो की आपल्याला नेहमी काही ना काही कारणामुळे नेहमी धनहानी होत असते. हातात आलेला पैसा आपल्याजवळ टिकत नसतो किंवा तो आला तसा खर्च होत असतो. तर अशा वेळी आपल्याला काय सेवा करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बाजू बेल बटन नक्की दाबा. जर आपल्याला नेहमी धनहानी होत असेल, आपल्या हातामध्ये जो पैसा आहे तो टिकत नसेल, त्यावेळीस आपण होळीच्या दिवशी सकाळी एक उपाय करायचा आहे आणि तो उपाय म्हणजे आपल्याला होळीच्या दिवशी सकाळी आपले घर आणि मुख्य दरवाजा गोमूत्र, जाडे मीठ, हळद यांनी स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आणि हे पुसून झाल्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजावरती गुलालानी सारवून घ्यायचे आहे किंवा गुलाल टाकला थोडासा तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला एक दिवा लावायचा आहे ज्यामध्ये अकरा काळे उडीद आपल्याला टाकायचे आहेत आणि तो दिवा द्विमुखी असला पाहिजे. लक्षात घ्या, आपल्याला का अकरा काळे उडीद टाकून द्विमुखी दिवा लावायचा आहे आणि जेव्हा तो दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी त्या दिव्याला आपल्याला होळीच्या अग्नीमध्ये सोडून द्यायचे आहे, त्याला अग्नीमध्ये प्रवाहित करायचे. या सेवेमुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मक शक्ती, काही दोष असतात जेणेकरून आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होत नसते किंवा हातात आलेला पैसा पुरत नसतो, तो दोष या दिव्याबरोबर होळीच्या अग्नीमध्ये जळून नाहीसा होत असतो. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, आपल्याला अकरा काळे उडीद घालून द्विमुखी दिवा सकाळी दरवाजावरती लावायचा आहे आणि तो दिवा विझल्यावर आपल्याला तो दिवा होळीच्या अग्नीमध्ये प्रवाहित करायचा आहे.
आपल्याला फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण जी काही सेवा करू किंवा आपली जी काही समस्या आहे त्या समस्येसाठी आपण जो काही उपाय करणार आहोत तो आपल्याला मनोभावे करायचा आहे. आपल्याला स्वामींवरती दृढ विश्वास असायला हवा की आपण जी सेवा करतोय त्या सेवेने स्वामी महाराज आपल्यावर नक्की प्रसन्न होतील आणि आपली जी काही समस्या असेल ती दूर होण्यास मदत होईल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.